सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरिमंडळी, shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताविषयी पडणाऱ्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच खास असणार आहे. तर कोणते प्रश्न आहे तर ते प्रश्न पाहूया. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना यंदा मार्गशीर्ष व्रताची सुरुवात कधी करावी, व्रताचं उद्यापन कधी करावं, एकूण किती गुरुवार आहेत, आपण या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची जी पूजा मांडणी करतो तर ती सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे, कथा किती वेळेस आपल्याला वाचायची आहे, त्यानंतर आपण देवीची ओटी भरतो तर ती ओटी कधी भरावी, कशी भरावी, ओटी आपण प्रत्येक गुरुवारी भरावी का, जर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असताना मासिक धर्म आला, सुतक आल्यास आपण पूजा मांडणी करावी का, उपवास करावा का, उद्यापन कसे करावे, आपण कलशावरती जो नारळ ठेवतो तर तो नारळ आपण प्रत्येक गुरुवारी नवीन घ्यायचा का, उत्तरपूजा कशी करावी, त्यासोबतच आपण उत्तरपूजा केल्यानंतर साहित्याचं काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे तांदूळ आपण घ्यावेत का, किंवा जे हे व्रत आहे तर ते कुमारिका, पुरुष, विवाहित महिला किंवा विधवा महिला कोण कोण करू शकतं, गर्भवती महिलाने हे व्रत कसे करावे, हे व्रत करत असताना आपण उपवास कसा करायचा आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, आपण हे व्रत करत असताना गुरुवारच्या दिवशी केस धुवावेत का, गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसावी का. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासंबंधी सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असताना कोणत्या नियमांचं पालन हे स्त्रियांनी आवर्जून करायचं आहे तरच आपल्याला ह्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला, युजफुल वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, कारण की या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुख, शांती, समाधान, ऐश्वर लाभावे, घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी यासाठी आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतो. तर बरेच जण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून होत आहे आणि पहिला मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तो सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी असणार आहे. यावर्षी एकूण चार गुरुवार पडलेले आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार जो आहे तर तो चार डिसेंबरला असणार आहे, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला असणार आहे आणि चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. उद्यापन आपल्याला अठरा डिसेंबर रोजीच करायचं आहे.
तर हे व्रत जे आहे तर ते कोण कोण करू शकतं? तर बघा, पद्मपुराणामध्ये या व्रताचा महिमा जो आहे तर तो सांगितलेला आहे, कारण की सांसारिक माणसासाठी हे व्रत सांगितलं आहे. हे व्रत लहान मुली म्हणजे कुमारिका किंवा विवाहित महिला किंवा पुरुष देखील हे व्रत करू शकतात. गर्भवती महिला देखील हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. परंतु गर्भवती महिलांनी उपवास जर तुम्हाला शक्य असेल तर करावा, किंवा तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल किंवा तुम्ही या अगोदर पहिल्यापासून हे व्रत करत असाल, तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर गर्भवती महिलांनी काय करावं? गर्भवती महिलांनी जर उपवास शक्य असेल तर करावा, न जर उपवास शक्य करणं जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त पूजा मांडणी करावी. व्रताची कथा जी आहे तर ती कथा आपल्याला दोन वेळेस वाचायची आहे. उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. तर तुमच्या शरीराला जर जमत असेल तर तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. त्याशिवाय तुम्ही आरती, नैवेद्य, कथा जे आहे तर ती ती फक्त केली तरीसुद्धा चालेल. चारही गुरुवार व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर अशा रीतीने गर्भवती महिला उपवास करू शकता किंवा उपवास न करता देखील हे व्रत जे आहे तर ते करू शकता. गर्भवती महिलांनी देवीची ओटी भरत असताना जर तुम्हाला सात महिन्याच्या आत दिवस गेले असतील तर तुम्ही जी ओटी आहे तर ती भरू शकता, परंतु सात महिन्यापेक्षा जास्त जर दिवस गेलेले असतील तर तुम्ही ओटी भरू नका. शक्यतो इतर महिलांकडून तुम्ही देवीची ओटी भरून घ्यावी. या नियमांचं पालन करून गर्भवती स्त्रिया गुरुवारचं जे व्रत आहे तर ते व्रत करू शकतात. यानंतर पुरुष देखील हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. पुरुषांनी जर हे व्रत केलं, उपवास केला तर उपवास दिवसभर करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. चारही गुरुवार आपल्याला जे उपवास आहे तर ते करायचे आहेत. शेवटच्या गुरुवारी सात किंवा पाच सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलवायचं आहे. त्यांना कथेची एक एक प्रत द्यायची आहे, एक फळ द्यायचं आहे, हातावरती हळदी कुंकू द्यायचं आहे. अशा प्रकारे पुरुष जे आहे तर ते व्रत करून व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकतात. यानंतर ज्या विधवा महिला आहे तर त्यांनी व्रत करावं का असा प्रश्न बऱ्याच जण विचारतात. तर विधवा महिला ज्या आहे तर त्या देखील हे व्रत जे आहे तर ते करू शकता. जे पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे. सुवासिनी महिलांनी करावे, परंतु ज्यांचे पती हयात नाही त्यांना जर हे व्रत करण्याची इच्छा असेल तर त्यांनी उपवास करावा. त्यानंतर व्रताचे उद्यापन करत असताना आपण ज्या सात सुवासिनी किंवा सात कुमारिका बोलवतो त्यातल्याच एका कुमारिकेच्या किंवा सुवासिनींच्या हस्ते आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यांच्याकडून तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना हळदी कुंकू, व्रत, कथेची एक एक प्रत देऊन, एक फळ देऊन तुम्हाला वाण काही द्यायचं आहे तर ते देऊन तुम्ही या दिवशी व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. परंतु पती हयात नाहीत म्हणून आपण हे व्रत करू नये किंवा देवाची सेवा करू नये असा कोणताही नियम नाही. तुम्ही मनामध्ये जर तुमच्या मनामध्ये जर व्रत करणं असेल किंवा ही जी पूजा आहे तर ती पूजा करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणी अवश्य करा. दिवसभर उपवास करा. फक्त उद्यापन करत असताना हळदी कुंकवासाठी आपण सुवासिनींची मदत नक्कीच घ्यावी. अशा रीतीने विधवा महिला ज्या आहेत तर ते देखील ह्या व्रता व्रत आहे तर ते करू शकतात. पूजा मांडणी, उपवास करू शकता. तर आता आपण पाहिलं की व्रत कोण कोण करू शकतं. यानंतर आपण जी पूजा मांडणी करणार आहोत तर ती सकाळी करायची की संध्याकाळी करायची. तर बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ही पूजा मांडणी जी आहे तर ती सकाळी करू शकता. सकाळी केली तर आपल्याला दिवसभर आपल्या घरामध्ये जी देवी आहे तर ती देवी विराजमान होईल. आपल्या घरामध्ये पूजा मांडणी असेल तर घरामध्ये सात्विक वातावरण असेल तर संध्याकाळी तुम्हाला पुन्हा एकदा आरती कथा करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी पूजा मांडणी आहे तर ती काढायची आहे. तुम्हाला सकाळी जर वेळ नाही मिळाला, कामाला जायचं असेल किंवा घाई गडबडीत असाल तर सकाळी दहाच्या आत तुम्ही ही शक्यतो पूजा करण्याचा प्रयत्न करावा. नाहीच झालं तर बाराच्या आत करण्याचा प्रयत्न करावा, परंतु बारा ते संध्याकाळी चार या वेळेमध्ये पूजा करू नये, कारण की भर दुपारी कोणत्याही देवीदेवतांची पूजा केली जात नाही. संध्याकाळी तुम्ही पूजा मांडणी करू शकता. कधी करावी? संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, म्हणजे सहा ते सात या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. ही कथा जी आहे तर ती आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्याला वाचायची आहे. तुम्ही पूजा मांडणी सकाळी केली असेल तर सकाळीसुद्धा कथा वाचायची, देवीचे महात्म्य वाचायचं, त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी देखील आपल्याला पुन्हा देवीची कथा वाचायची आहे, त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे दोन वेळेस आपल्याला कथा वाचायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखर दाखवू शकता किंवा मार्गशीर्ष गुरुवारी पाच फळांचा नैवेद्य दाखवला जातो, त्यासाठी पाच फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवा किंवा तुम्ही पंचामृताचा नैवेद्य दाखवू शकता. उपवासाला जे काही तुम्ही गोडाचं केलं असेल किंवा जे काही पदार्थ केलेले असेल त्याचा देखील नैवेद्य दाखवून त्यानंतरच तो ग्रहण करावा. संध्याकाळी तुम्ही जे काही जेवण बनवणार आहात त्या जेवणाचा नैवेद्य दाखवावा. एखादा गोडाचा पदार्थ किंवा खिरीचा समावेश त्यामध्ये असावा. महालक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे, त्यासाठी आपण या दिवशी खीर करावी किंवा तांदळाची खीर तुम्ही करू शकता, शेवयाची किंवा साबुदाण्याची करा, परंतु गुरुवारी एकदा तरी खीर करा. खीर करणं नाही शक्य झालं तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. ही जी पूजा मांडणी आपण करतोय तर ती करत असताना आपण जो नारळ वापरला तो नारळ प्रत्येक गुरुवारी नवीन घ्यायचा का, तर आपण पहिल्या दिवशी कलशावरती जो नारळ ठेवलेला आहे तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या घरातील कलशावर वगैरे नारळ ठेवू नका, तुम्ही एक नारळ नवीन विकत आणायचा आहे. यामध्ये ज्या पहिल्या गुरुवारी वेळच्या कलशा ते पहिल्या गुरुवारच्या वेळेस आपण कलशावरती ठेवायचा आहे, त्यानंतर चारही गुरुवार तोच नारळ ठेवायचा आहे. चौथ्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर आपण तो नारळ जो आहे तर तो वाढवतो आणि त्याचा प्रसाद म्हणून घरामध्ये खातो. तर बरेच जण म्हणतात की देवी स्वरूप ठेवलेला नारळ वाढवायचा कसा? तुमच्या मनामध्ये शंका येत असेल तर तुम्ही हा नारळ विसर्जित करू शकता. वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हा नारळ जो आहे तर तो सोडू शकता. परंतु आमच्याकडे हीच प्रथा आहे, चार गुरुवार हा नारळ ठेवला जातो आणि चौथ्या गुरुवारी नारळ फोडून त्याचा प्रसाद स्वरूपात घरातील व्यक्तींनी ग्रहण करावा, बाहेरच्या व्यक्तीला देऊ नये. हा नियम देखील तुम्ही पाळायचा आहे. त्यानंतर बघा, चारही गुरुवार आपण एकच नारळ ठेवतो, म्हणजे अगदी महिनाभर आपल्याला हाच नारळ कळशावरती ठेवायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणांचा नारळ जो आहे तर तो तडकतो, असे प्रश्न देखील बऱ्याच वेळा येतात. नारळ तडकतो अशा वेळेस काय करायचं, तर नारळ तडकू नये म्हणून तुम्ही एक काळजी अवश्य घेऊ शकता.
पहिल्या गुरुवारी जो नारळ कलशावरती ठेवला त्यानंतर तो नारळ घ्यायचा आहे, एखाद्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यावरती तो नारळ तुम्ही थोडासा बुडेल अशा प्रकारे तुम्ही आठवडाभर ठेवा. त्यानंतर दुसऱ्या गुरुवारी तुम्ही तसाच तो नारळ जो आहे तर तो कलशावरती स्वच्छ धुवून तुम्ही कलशावरती पुन्हा स्थापित करू शकता. अशाने काय होईल, नारळामध्ये ओलावा राहतो आणि नारळ जो आहे तर तो तडकला जात नाही. त्यासाठी तुम्ही पाण्यामध्ये नारळ ठेवला तर चारही गुरुवार नारळ चांगला राहतो, तो तडकत नाही. त्यासाठी व्रताची उत्तर पूजा झाल्यानंतर हा नारळ तुम्ही एखाद्या दुसऱ्या तांब्यामध्ये, स्टीलचा असेल तरी देखील चालेल, त्यामध्ये पाणी भरून तुम्ही हा, त्याच्यावरती हा नारळ ठेवला तरीसुद्धा चालेल. तो देवघरामध्ये स्वच्छ ठिकाणी ठेवा, जेणेकरून आपल्या घरातील इतर व्यक्तींचा हात त्याला लागू नये किंवा त्याला धक्काबुक्का लागू नये. यासाठी आपण व्यवस्थित एखाद्या चांगल्या योग्य ठिकाणी हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. आपण पूजेमध्ये जे काही तांदूळ वापरतो ते तांदूळ आपण त्यानंतर एखाद्या कपड्यामध्ये म्हणजे आपण जे वस्त्र अंथरलेलं आहे त्या वस्त्रामध्येच तुम्ही गुंडाळून ठेवू शकता किंवा एखादा प्लॅस्टिकचा डबा घ्या, छोटासा डबा घ्या, त्यामध्ये तांदूळ जे आहे तर ते तांदूळ एकत्रित करून ठेवा आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला हेच तांदूळ जे आहेत तर ते वापरायचे आहेत. खूप खराब झालेले असतील, विसर्जन उद्यापन झाल्यानंतर तुम्ही ते विसर्जित करू शकता, वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. परंतु खराब झालेले नसतील तर तुम्ही त्याचा भात घरामध्ये शिजवू शकता किंवा गोडाची खीर वगैरे ते घरामध्ये करून तांदूळ जे आहेत तर ते ग्रहण करायचे आहेत. पूजा मांडणी कधी काढायची तर उत्तर पूजा पूजा मांडणी जी आहे तर ती सकाळी करा आणि संध्याकाळी करा तरी देखील आपल्याला पूजा मांडणी त्या दिवशी काढायची नाही, दुसऱ्या दिवशी काढायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला ही पूजेची उत्तर पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करून घ्यायचं, आपली झाडलोट वगैरे करून घ्यायची, त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा आहे. तुम्ही देवघरातील देवतांची पूजा देवपूजा देखील करून घेऊ शकता. दिवा लावल्यानंतर अखंड दिवा जर लावला असेल तर त्यामध्ये तेल वगैरे घाला. दिवा विझला असेल तर यावेळी जर शांत झाला असेल तर तुम्ही पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घाला. दिवा जो आहे तो तो प्रज्वलित करा. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आपण जे काही पूजा मांडणी केलेली आहे त्या सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही नैवेद्य आरती देखील करू शकता. यानंतर आपण थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. अक्षदा घेऊन आगमन पुनरागमन असं बोलून आपण सगळी जी पूजा मांडणी केलेली आहे त्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. लगेच पूजा काढू नका, थोडा वेळ अगरबत्ती शांत होईपर्यंत थांबा. एक पंधरा ते वीस मिनटं तुम्ही थांबायचं आहे. त्यानंतर ही सगळी जी पूजा आहे तर ती काढायची आहे. जी विड्याची पाने असतील किंवा जी फुले असतील असे काही नाशवंत वस्तू असतील त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. देवांच्या मूर्ती जागच्या जागेवरती ठेवू शकता. कळशामधील जे पाणी आहे तर ते पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही झाडलोट करू शकता. फक्त तुळशीमध्ये घालायचं नाही तर इतर झाडामध्ये घालायचं आहे. कळशावरती आपण जे काही डहाळे वापरलेले होते म्हणजे जे डहाळे पाच डहाळे आपण जे ठेवतो तर ते डहा डहाळे जे आहे तर ते चार दिशांना टाकले जातात. तर पुस्तकामध्ये अशीच माहिती दिलेली आहे. शहरी भागामध्ये तुम्ही जर राहत असाल घराच्या बाहेर तुम्हाला जर टाकणं शक्य नसेल तर घराच्या चार कोपऱ्यामध्ये किंवा देवघरामध्ये चार कोपऱ्यामध्ये हे ढाळे ठेवा. थोडा वेळ ठेवा, अगदी तास दोन तास तुम्ही ठेवा हे ढाळे आणि त्यानंतर हे ढाळे घेतल्यानंतर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. पुढच्या गुरुवारी आपल्याला नवीन ढाळे घ्यायचे आहेत. बरेच जण म्हणतात की विड्याची पाने किंवा आंब्याची पाने किंवा आंब्याचा ढाळा ठेवला तर चालेल का, परंतु या पुस्तकामध्ये सांगितलेल्या नियमानुसार पाच फळझाडांची किंवा पाच फुलझाडांची ढाळे आपल्याला घ्यायचे आहेत. पाच पाच पाने तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला पाच किंवा एक एक दोन दोन तीन तीन किती फुलझाडे किंवा फळझाडे मिळाली तर अशी एकत्रितपणे आपल्याला पाच झाडे करायची आहेत आणि त्याची पाच पाच पाने देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ढाळे घेऊ शकता. आंब्याच्या झाडाचा समावेश त्यामध्ये नक्कीच करायचा आहे, कारण की आंब्याची पानं अतिशय शुभ मानली जातात. त्यासाठी एक आंब्याचा ढाळा घ्या. इतर तुम्ही जास्वंदीचं झाड बघा, बऱ्याच जणांच्या दारासमोर असतं, जास्वंदीच्या ढा झाडाचा एखादा ढाळा घ्या. इतर झाडांचे तुम्ही दोन तीन ढाळे जे आहेत तर ते घेऊन तुम्ही असे पाच ढाळे करू शकता. प्रत्येक झाडाची पाच पाने घेऊ शकता. त्यानंतर असा असा प्रश्न येतो की देवीची ओटी जी आहे तर ती कधी भरायची, तर बघा शक्य झालं तर पहिल्या गुरुवारी तुम्ही ओटी भरा. त्यानंतर ओटीचं साहित्य असंच ठेवा आणि प्रत्येक गुरुवारी हीच ओटी तुम्ही देवीच्या पूजेमध्ये मांडू शकता. शेवटच्या गुरुवारी तुम्ही जी ही ओटी आहे ती एखाद्या सुवासिनींना किंवा तुम्ही घरामध्ये स्वतः वापरू शकता. शक्य झालं तर महालक्ष्मीच्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अर्पण देखील करू शकता. ओटी भरत असताना पहिल्या गुरुवारी भरू शकता किंवा इतर तीन गुरुवारमध्ये तुम्हाला शक्य झालं तर भरा, नाही जमल्यास शेवटच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही ओटी आवर्जून भरा. ओटी कशी भरायची याचा सविस्तर माहिती किंवा पूजा मांडणी कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल, तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला पूजा जी आहे तर ती कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती दाखवलेली आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही सविस्तर माहिती घेऊन पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. यानंतरचा प्रश्न असा की उपवास कसा करावा. पुस्तकामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार उपवास करत असताना ते फळे खाऊन जो आहे तर तो उपवास केला जातो किंवा दूध पिऊन जो आहे तर तो उपवास केला जातो. परंतु गुरुवारचे हे व्रत करत असताना आपण उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकतो. आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, संध्याकाळी मात्र उपवास सोडायचा आहे. बरेच जण म्हणतात की दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा का, तर असं नाही करायचं. दिवसभर उपवास करून आपल्याला संध्याकाळी उपवास जो आहे तर तो पूजा आरती कथा वाचून त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवून त्यानंतर आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास करत असताना तुम्ही दूध एक वेळेस खाऊ शकता, एक वेळेस तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकता, इतर उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला तरीसुद्धा चालेल. परंतु उपवास करत असताना आपल्याला मनाने आणि शरीराने शुद्ध राहायचं आहे, सात्विक राहायचं आहे.
मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत किंवा उपवास करत असताना महिनाभर आपल्याला मांसाहार करायचा नाही किंवा घरामध्ये सुद्धा करू नका. तुमच्या जर घरामध्ये मांसाहार केला जात असेल तर शक्यतो बुधवारपासून आपल्याला या नियमांचं पालन शुक्रवारपर्यंत करायचं आहे, कारण की मांसाहार कोणत्याही व्रताच्या आदल्या दिवशी करू नये. तुम्ही स्वतः जर व्रत करत असाल, उपवास करत असाल तर शक्यतो मांसाहार करू नका. इतर व्यक्तींना करायचा असेल तर तो करू शकतात किंवा महिनाभर तुम्ही पाळायचं ठरवलं तरी देखील काहीही हरकत नाही, कारण की श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष महिना हा देखील अत्यंत पवित्र मानला जातो, सात्विक असतो. मार्गशीर्ष महिना हा खरं तर भगवान विष्णूंना समर्पित असतो, कारण की भगवद्गीतेमध्ये देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की भगवान विष्णूंना सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना हा अतिशय प्रिय आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो मांसाहार टाळू शकता किंवा जर तुम्हाला मांसाहार घरामध्ये जर तुम्ही करत असाल किंवा करणार असाल तर तुम्ही बुधवारपासून ह्या नियमांचं पालन करा. बुधवार, गुरुवार, शुक्रवार आपल्याला मांसाहार करायचा नाही, कारण की शुक्रवारपर्यंत आपल्या घरामध्ये देवीचं वास्तव्य असतं. कोणत्याही उपवासाच्या आदल्या दिवसापासून आपल्याला ह्या नियमांचं पालन करायचं असतं. आपण जर उपवास करत असू तर गुरुवारच्या दिवशी केस कापू नये, नखे कापू नये, दाढी कापू नये, या नियमांचं पालन देखील करावं. वैवाहिक महिलांनी या दिवशी केस देखील धुवू नये आणि घरातील फरशी देखील पुसू नये. तुम्ही म्हणाल व्रत आहे, उपवास आहे, तर मग आपण हे केस वगैरे का धुवू नये? कारण की गुरुवारच्या दिवशी वैवाहिक माणसांनी जर महिलांनी जर केस धुतले तर त्यांच्या संसारामध्ये अडचणी येतात. याशिवाय घरामध्ये आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. यामागचं हे कारण आहे. त्यांचा गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होतो आणि गुरुग्रह कमजोर झाल्यानंतर आपल्यांना आपल्याला या समस्यांना तोंड द्यावं लागतं. यासाठी शक्यतो केस धुवू नये किंवा घरातील फरशी पुसू नये. तुम्ही आदल्या दिवशी केस स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपण या नियमांचं पालन करायचं आहे, जसं की घरामध्ये मांसाहार करायचं नाही किंवा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी व्रत केलं तरी देखील काहीही हरकत नाही. ज्यांना मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल किंवा ज्यांना ब्रह्मचर्याचं पालन केलं नसेल तर त्यांनी जर गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे असतील तर त्यांनी केस धुवत असताना केसांना थोडंसं बेसन किंवा हळद तुम्ही किंवा दही लावून केस जे आहे तर ते धुवू शकता. परंतु शक्यतो गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर केस धुणे तुम्हाला टाळायचं आहे. घराची स्वच्छता करू नये, घराची फरशी वगैरे पुसू नये. तुम्हाला जर पुसायची लाग पुसावीच लागत असेल तर फरशी पुसायच्या पाण्यामध्ये मीठ टाकू नये, शक्यतो फरशी पुसू नये. आदल्या दिवशी आपल्याला फरशी वगैरे जाळजळमटं काढायचं आहे. गुरुवारच्या दिवशी फक्त आपण झाडलोट करू शकतो. फक्त जाळजळमट काढणं असो किंवा जी काही एक्स्ट्राची साफसफाई असो तर ती साफसफाई आपल्याला करायची नाही. नेहमीची झाडलोट आपण केली तरी देखील चालते. जी आपण व्रताची मांडणी करणार आहोत त्याला त्याच्या खाली फक्त आपण थोडंसं पुसून घेतलं, त्यावरती व्रताची मांडणी केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही उपवास करत असाल तर शक्यतो दुपारी झोपणं टाळावं. या दिवशी काळे कपडे परिधान करू नयेत. या दिवशी कांदा लसूण याचं सेवन करू नये. तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी करू नये. या दिवशी मांसाहार, मद्यपान याचं सेवन देखील करायचं नाही.
या दिवशी तुम्ही जर पूजा उपवास करत असाल तर या दिवशी चामड्याच्या कोणत्याही वस्तू आपल्याला घालायच्या नाही, जसं की बेल्ट असेल, बॅग असेल, चप्पल असेल, कोणत्याही चामड्याच्या वस्तूंचा वापर या दिवशी करू नये. या दिवशी दारामध्ये एखादं जनावर आलं असेल, कुत्रं गाय आले असेल किंवा एखादी व्यक्ती आली असेल तर त्यांना कधीही त्यांचा अपमान करू नका. मूक जनावर असो किंवा घरामध्ये येणारी विवाहित महिला असो किंवा घरामध्ये येणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचा अपमान करू नये, अनादर करू नये. आलेल्या व्यक्तींचं तुम्ही स्वागत करायचं आहे, कारण की देवी ही कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यासाठी येणाऱ्या व्यक्तींचा तुम्हाला आदर करायचा आहे, सत्कार करायचा आहे. येणाऱ्या व्यक्तींना तुम्ही चहा पाण्याला विचारू शकता. एखादी महिला तुमच्या घरामध्ये आली तर तिला हळदी कुंकू देखील तुम्ही देऊ शकता किंवा तिचा उपवास असेल तर तुम्ही उपवासाला जे खायला केलं असेल तर ते देखील तिला देऊ शकता. अशा प्रकारे घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं तुम्ही स्वागत करायचं आहे. त्यानंतर घरामध्ये या दिवशी भांडण करू नये, तंटा करू नये, वादविवाद घालू नये. या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील गुरुवारच्या दिवशी घरामध्ये खोटं बोलू नये, मोठ्यांचा अपमान करू नये. घरामध्ये शांत आणि सात्विक वातावरण असावे, कारण की माता लक्ष्मीला शांतता, स्वच्छता अतिशय प्रिय आहे. आपलं घर हे पवित्र शांत असेल तर अशा घरामध्ये नेहमीच माता लक्ष्मी प्रवेश करत असते. या नियमांचं पालन करून देखील तुम्ही उपवास करायचा आहे. यानंतरचा प्रश्न असा की जर महिलांना मासिक धर्म आला तर आपण हे व्रत जे आहे तर ते कसे करावे. बघा, मासिक धर्म आला तर तुम्ही इतर व्यक्तींकडून पूजा मांडणी करून घेऊ शकता, उपवास मात्र स्वतः करावा. मग तुम्हाला पहिल्या गुरुवारी मासिक मासिक धर्म येऊ द्या किंवा तुम्हाला चारही गुरुवारातल्या कोणत्याही गुरुवारी मासिक धर्म आला तरी देखील तुम्हाला तुम्ही कशालाही हात लावायचा नाही किंवा या दिवशी पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तुम्ही एका साईडला बसून जी व्यक्ती घरामधील आहे तर त्यांच्याकडून पूजा मांडणी करू शकता. त्या व्यक्तीने शक्यतो आंघोळ केल्या केल्या सर्वात आधी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. देवाला दिवा लावायचा आहे, शक्य झाल्यास कथा वाचायची आहे. तुम्ही जे लोक उपवास करणार आहेत त्यांनी मासिक धर्म आलेला आहे त्यांनी स्वतः उपवास करायचा आहे, मात्र कथा तुम्ही वाचू शकत नाही. कथा इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा मान्य कथा वाचून घेऊ शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही यूट्यूबवरती फोनवरती कथा जी आहे तर ती ऐकू शकता. शक्यतो वाचू नये, कारण की या व्रतामध्ये कथा ही वाचावीच लागते, परंतु मासिक धर्म असेल तर या नियमांचं पालन अवश्य करा. शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला असेल तर काय करावं? शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला असेल तर उद्यापन जे आहे तर ते इतर व्यक्तींकडून करून घेऊ शकता. आपल्याला मासिक धर्म येतो ते आपल्याला अगोदरच माहीत असतं, तर त्यासाठी जर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी अडचण येईल अशी तुमची जर तारीख असेल, जी काही उद्यापनाची तयारी असेल जसं की वाणवस्तू देणं घेणं असो किंवा कथेची व्रतकथेची प्रत आणणं असो, हळदी कुंकू करणं असो, जे काही पूर्वतयारी आहे, जे काही साहित्य लागतं ते तुम्ही आदल्या गुरुवारीच म्हणजे अगोदर महिनाभरच तुम्ही तयारी करू शकता, जुळवाजुळव करून ठेवू शकता. तुम्हाला जर शंका असेल शेवटच्या गुरुवारी अचानक तुम्हाला जर मासिक धर्म आला तर ज्या वस्तू तुम्हाला लागणार आहे त्या एखाद्या ठिकाणी देवघरामध्ये ठेवा. इतर घरातील व्यक्तींकडून तुम्ही येणाऱ्या ज्या महिला आहेत ते किंवा त्यांना तुम्ही सांगून बोलावून ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्या घेऊन तुम्ही व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता.
यामध्ये जास्तीच काही करायचं नाही. सात पाच कुवा कुमारिकांना किंवा सुवासिनींना घरामध्ये बोलवायचं आहे. एक एक व्रतेचे जे पुस्तक आहे कथेचं तर ते आपल्याला द्यायचं आहे. एक फळ द्यायचं आहे. हळदी कुंकू नुसतं तुम्ही दिलं तरीसुद्धा चालेल. वाण तुमच्या इच्छेने तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे जर तुम्ही अगोदर तयारी करून ठेवली तर उद्यापन देखील मासिक धर्मामध्ये तुम्ही करवून घेऊ शकता. तरी देखील तुम्हाला जर नाही झालं तर तुम्ही त्यानंतरचा पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार आहे तर त्या गुरुवारी तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. परंतु उद्या व्रताचं उद्यापन हे आवर्जून करायचं आहे, कारण की हे व्रत उद्यापनाशिवाय अपूर्ण मानलं जातं. त्यासाठी आवर्जून तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. त्यावेळेसच तुमचं व्रत जे आहे तर ते पूर्ण होईल. त्यानंतरचा प्रश्न असा की सुतक असेल तर काय करावे. सुतक असेल तर तुम्ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकत नाही तुम्ही, कारण की सुतकामध्ये कोणत्याही देवी देवतांची पूजा केली जात नाही. त्यासाठी तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू नका, फक्त उपवास करा. जी कथा आहे तर ती तुम्ही फोनमध्ये ऐकू शकता. अशा प्रकारे सुतकामध्ये देखील तुम्ही हे व्रत जे आहे तर ते करू शकता. उपवास मात्र तुम्हाला करायचा आहे. यानंतर शेवटच्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे तर नेहमीप्रमाणे दिवसभर उपवास करायचा आहे. पूजा मांडणी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्ही सात किंवा पाच कुमारिकांना किंवा सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू करू शकता. सकाळी संध्याकाळी कथा वाचायची आहे. त्यानंतर आपण उपवास जो आहे तर तो उपवास दिवसभर करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला गाईला घास द्यायचा आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उद्यापनाचं म्हणजे हळदी कुंकू करत असताना महिलांना बोलवायचं आहे किंवा कुमारिकांना बोलवा, त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. व्रतेची व्रतकथेची एक प्रत आणि एक फळ देण्याचा नियम आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर त्यांना काही मानसन्मान करायचा असेल, ओटीचं साहित्य द्यायचं असेल, एखादी वाणवस्तू द्यायची असेल किंवा खायला तुम्हाला जर त्यांना काय तुम्ही करणार असाल किंवा तुम्ही तुम्ही सुवासिनींना जेवू घालणार असाल, तुमच्या इच्छेने तुम्हाला जे काही करायचं आहे तर ते तुम्ही करू शकता. नियमाप्रमाणे व्रतकथेचे एक पुस्तक आणि आपल्याला एक फळ हे आवर्जून द्यायचं आहे, हळदी कुंकू द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्कीच विच विचारू शकता. अतिशय योग्य आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.